कोल्हापूर जिल्हा माध्यमिक शिक्षक सेवक सहकारी पतसंस्थेची वार्षिक सभा खेळीमेळीत पार. कोल्हापूर जिल्हा माध्यमिक शिक्षक व सेवक सहकारी पतसंस्थेची वार्षिक सभा रविवार दिनांक पंचवीस आठ दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाली. सुरुवातीस विविध क्षेत्रातील दिवंगतांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. पतसंस्थेचे सन्माननीय संचालकांच्या हस्ते महामानवांच्या प्रतिमांना अभिवादन केले. संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष माननीय रवींद्र मोरे सर यांनी पतसंस्थेच्या वाटचालीचा सविस्तर आढावा घेतला. संस्थेचा एकूण निधी, ठेवी, बँक कर्ज, सभासद कर्ज, थकबाकी, वार्षिक नफा, मासिक भागवर्गणी, कायम ठेव याबाबत सांगताना ठेवी व निधीची वाढ करण्यासाठी व कर्जमुक्तीचा लाभ अधिकाधिक सभासदांना मिळण्यासाठी थकबाकीचे प्रमाण कमी करण्यासाठी विशेष प्रयत्न केले जातील असे ठाम मत त्यांनी व्यक्त केले. संस्थेच्या स्वमालकीच्या भागभांडवलदारावरती केडीसीसीचे ओडीचे कर्ज उचल न करता व संस्था कारभार पारदर्शक व आदर्श चालू असून आतापर्यंत एकोणतीस कोटी एक लाख त्र्याहत्तर हजार पाचशे त्रेचाळीस एवढे कर्ज वाटप करण्यात आले आहे. येत्या अहवाल वर्षात थकबाकीचे प्रमाण कमी करण्याचे आश्वासन माननीय रवींद्र मोरे यांनी सभासदांना दिले. पुढे आपले मनोगतात त्यांनी कर्जाचा व्याजदर नऊ पॉईंट पन्नास टक्के करण्यात आलेला असून अधिकाधिक सभासदांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. माननीय रवींद्र मोरे सरांनी संस्थेच्या घेतलेल्या आढाव्यानंतर संस्थेचे संस्थापक माननीय बाबूराव साळुंखे यांनी अहवाल वाचन करून सभासदांनी विचारलेल्या प्रश्नांना माननीय रवींद्र मोरे यांनी सविस्तर उत्तरे देऊन त्यांचे समाधान केले. प्रश्नोत्तराच्या वेळी अनेक सभासदांनी कन्यादान साडी, कर्जावरील व्याजदर कमी केल्याबद्दल, दीपावली भेट नियमित देत असल्याबद्दल व संस्थेच्या विनम्र सेवेबद्दल अभिनंदनाचे अनेक ठराव करण्यात आले. त्यांना सर्व सदस्यांनी सहमती दिली. त्याचबरोबर विद्यार्थी अभिनंदनाचा कार्यक्रम, सेवानिवृत्ती सत्कार कार्यक्रम, त्यांचा सन्मान चांगल्या पद्धतीने आपल्या पतसंस्थेमध्ये होत असल्याबाबत अभिनंदनाचा ठराव करण्यात आला. यावेळी सरदार न्यूटन काळे, सभा Sambhaji Dabhade, Ashok Dnyanu Sathe, P B Patil, P D Patil, Rupesh Kumar, Ganesh Ramane आणि शिवाजी चौगले यांनी प्रश्न उत्तरांमध्ये सहभाग घेऊन अध्यक्ष रवींद्र मोरे सर यांचा बुके देऊन सत्कार केला. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष रघुनाथ कांबळे, समिती सदस्य राहुल माणगावकर, ज्येष्ठ संचालक रघुनाथ मांढरे, प्रकाश पोवार, नंदकुमार कांबळे, विकास कांबळे, दिलीप वायदंडे, संजय कांबळे, योगेश वराळे, बापू कांबळे, दत्तात्रय टिपुकडे, विलास दुर्गाडे, संचालिका सुजाता भास्कर, सुजाता देसाई, तज्ज्ञ संचालक अण्णा पाटील, संस्थापक बाबूराव साळोखे, वसुली अधिकारी समीर कळके आणि कर्मचारी वर्ग, सर्व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री वाय एम पाटील यांनी तर आभार प्रदर्शन उपाध्यक्ष श्री आर बी कांबळे यांनी केले.